नमस्कार. श्री धावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या दोन तारखेच्या रोहा-अष्टमी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी मी आज आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे. खरं तर होणारी ही निवडणूक तुम्हा आणि माझ्या विकासात्मक रोह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. गेल्या चाळीस वर्षापासून आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी त्यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळाला. अनेक रोहा शहरातली विकासात्मक दृष्टीतली पावलं ही आदरणीय तटकरे साहेबांनी उचलली. आज परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांची पवित्र भूमी म्हणून रोहा-अष्टमी शहराला ओळखलं जातं. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांची जन्मभूमी म्हणून आपल्या रोहा-अष्टमी शहराला ओळखलं जातं. आणि खऱ्या अर्थानं पुण्यवान अशी ही भूमी आणि या पुण्यवान भूमीमध्ये आदरणीय तटकरे साहेबांना आपल्या सर्वांचं भरभरून प्रेम गेल्या अनेक वर्षांपासून मिळालं. आपली लेक म्हणून, आपली भगिनी म्हणून मला काम करण्याची संधी विधानसभेचे आमदार म्हणून आपण दिली. हा आपलाच आशीर्वाद आहे, हा श्री धावीर महाराजांचाच आशीर्वाद आहे की मला या मतदारसंघामधून निवडून येऊन आपल्या सर्वांच्या रूपाने आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व मंत्रिमंडळामध्ये करण्याची संधी मिळाली. आज अनिकेत भाईंसारखं एक युवा नेतृत्व सुद्धा आपल्या सर्वांसाठी कार्यरत आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही विकासात्मक मुद्द्याने आपल्या समोर येत आहोत. आज आपल्या शहरामध्ये झालेलं ऐतिहासिक असं चिंतामणराव देशमुख सभागृह, नाट्यगृह, त्याचबरोबर श्री धावीर देवस्थानाचा झालेला विकास, श्री हनुमान टेकडीचा झालेला विकास, श्री हनुमान मंदिर असेल, आपल्या शहरामध्ये झालेले स्ट्रीट लाईट, मूलभूत सुविधा असतील, पाण्याची योजना असतील, या सगळ्या आपण तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेल्या पाहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा हा आपल्या आज रोहा-अष्टमी शहरामध्ये त्या ठिकाणी उभा आहे, याचा कणभरपेक्षा जास्त अभिमान हा आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने आहे. सर्वात उत्कृष्ट अशी शिवसृष्टी आज आपल्या रोहा शहरामध्ये आहे, याचाही अभिमान आपल्या सर्वांना आहे. जगाच्या पाठीवर आम्ही कुठेही गेलो तरी आम्ही रोहे शहरातले आहोत असं अभिमानाने आपण सगळ्यांना सांगत असतो. आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी आपलीच एक छोटी भगिनी, आपलीच एक धाकटी लेक वनश्री हिला या निवडणुकीला थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून पक्षाने संधी दिली. तिच्यासहित नगरसेवक आणि नगरसेविका पदाचे सर्व घड्याळ या चिन्हावरचे उमेदवार हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे सगळेच उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून शहरामध्ये काम करत आलेले आहेत. आपापल्या प्रभागामध्ये त्यांनी विकासात्मक दृष्टीने आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून काम केलेलं आहे आणि ते करत असताना आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा त्यांना आशीर्वाद मिळणं हे गरजेचं आहे. आज माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे असतील, माजी नगराध्यक्ष समीरजी शेडगे असतील, त्याचबरोबर सर्व आमचे उपस्थित उमेदवार असतील, या सगळ्यांनीच आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. ते करत असताना आदरणीय तटकरे साहेबांचं अतिशय बारकाईने लक्ष हे नेहमीच रोहा शहरावर राहिलेलं आहे आणि तितकंच भरभरून प्रेम या रोहा शहराने तटकरे कुटुंबाला दिलेलं आहे. जे प्रेम आदरणीय तटकरे साहेबांना आणि तटकरे कुटुंबाला आपण दिलं, तेच प्रेम, त्याच्यापेक्षा कणभर जास्ती प्रेम हे आपण वनश्रीला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्या, अशीच विनंती मी या निमित्ताने करते. प्रभाग क्रमांक एक मधून असणारे आपले उमेदवार, प्रभाग क्रमांक दोन मधून असणारे आपले उमेदवार, त्यामध्ये एक बिनविरोध निवड ही आपल्या राजेंद्र जैन या उमेदवारांची झालेली आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये, चार मध्ये, पाच आणि सहा, सात, आठ, नऊ, दहा मध्ये सगळेच आपले उमेदवार हे घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. त्यामुळे थेट नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर सर्व नगरसेवक आणि नगरसेविका यांना घड्याळ या चिन्हावर पॅनल टू पॅनल मतदान करून आपली पाच वर्ष सेवा करण्याची आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून संधी द्यावी, अशीच या निमित्ताने विनंती करते. आपल्याला सर्वांनाच आपला मौल्यवान आशीर्वाद मतांच्या रूपाने मिळावा, अशीच विनंती या निमित्ताने करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.